नमस्कार मंडळी, तर आज मी गेले होते वाईच्या मार्केटमध्ये. खूप मोठं मार्केट आहे आणि वाईच्या बाजूला सगळे असे मोठ्या मोठ्या शेती आहेत, एकदम मळे आहेत, भाज्या आहेत, एकदम फ्रेश भाज्या मिळतात. तर मला आज इतके छान भाज्या मिळाल्यात ना, ताज्या ताज्या, खूपच छान. ही करडई आहे, ही पालक आहे, एकदम फ्रेश वाटाणा, कोथिंबीर, मेथी, हे बघा हे भेंडी, केळी तर बघा किती सुंदर मिळाली, एकदम फ्रेश. आणि हे असं अद्रक तर आपल्याला असं एकदम फ्रेश मिळत नाही, पण बघा किती सुंदर आहे. आणि हे टोमॅटो, हे कणसं खूप छान. आणि हे फ्लॉवर मी बघूनच घेतला एकदम असा आतमध्ये चेक करून, खूप छान अशी फरसबी, खूप छान एकदम ऑर्गॅनिक भाज्या मिळाल्यात, एकदम फ्रेश भाज्या आहेत, एकदम खूप छान वाटतात. तर मी अशी एकदम दिवसभर पूर्ण मार्केट फिरले, एकदम छान वाटलं मला. खूप मोठं मार्केट आहे एकदम. मी माझ्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवणार आहे, मी एकदम शूटिंग केलेलं आहे की खूप मोठं मार्केट आणि खूप छान मार्केट आहे. सगळ्या भाज्या, सगळ्या फळं एकदम ऑर्गॅनिक मिळतात, एकदम मोठे मोठे मळे आहेत बाजूला, वाईच्या बाजूला. त्यामुळे मी आज पूर्ण दिवस तिकडेच घालवला आहे. खूप कंटाळा पण आला खूप फिरून फिरून, पण मी मजा केली, एकदम एन्जॉय केला पूर्ण दिवसभर. आणि येताना भाजी पण घेऊन आले, एकदम फिरून फिरून घेऊन सगळ्या भाज्या फिरल्या, अख्ख्या पूर्ण वाईचं मार्केट फिरले मी, तरी एकदम छान भाज्या घेऊन आले. मस्त छान वाटते. आता फ्रेश भाज्या बनवणार मी आणि सगळेजण मस्त मिळून खाणार वाईला. Thank you.